आज शिवसेना अपात्रतेच्या विषयावर निर्णय अध्यक्ष महोदयांचा आहे. सगळ्या महाराष्ट्राला याची उत्सुकता लागली काय होते आणि आपणही आमच्या प्रतिक्रिया जाणून घेतात. माझं असं स्पष्ट मत आहे की आमचं तर समजा काय व्हायचं ते दिसणारच आहे, परंतु उबाठा गटाचे 14 आमदार अपात्र जर झाले आज तर याच्यामध्ये आपण लोकांना नवल वाटायला नको किंवा ते अपात्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण तशा प्रकारच्या मेरिटवर आमची केस त्या ठिकाणी स्टँड झालेली आहे.
नाही, निकाल तुमच्या बाजूने लागेल हा काय तुम्हाला
14 आमदार उबाठा गटाचे अपात्र होण्याची शक्यता आहे, कारण आम्ही खूप स्ट्रॉंग आहोत आणि आम्ही स्ट्रॉंग असल्यामुळे जर ते अपात्र असेल तर आमचा काय निकाल लागणार हे काही सांगण्याची गरज नाही.
तुमचं वाक्य म्हणजे असं स्वतः वाचत काय अपात्र होण्याचं
शक्यता आहे सांगितलं. तुम्हाला काय
निकाल तुमच्या बाजूने लागेल असं नक्की का शाश्वती आहे का तुम्हाला?
ज्यांनी आमच्यावर एवढे शिंतोडे उडवले त्यांचा निकाल आज लागण्याची शक्यता आहे.